नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर या गोष्टीचं पालन करा. पहिली, सकाळी लवकर उठा. आपण आपल्या अर्ध्याहून अधिक आयुष्य उशिरा आणि जास्त झोपण्यात घालवतो. कधीकधी लवकर उठा आणि त्या जादुई सकाळचा आनंद घ्या. दुसरी म्हणजे जास्त विचार करू नका. विचार हे शेवटी विचारच असतात. ज्याचा एवढा विचार का? मनात येणाऱ्या प्रत्येक विचाराबद्दल कुणी गंभीर असू शकत नाही, बरोबर ना? आणि ते फक्त विचार आहेत, ते बदलणे तुमच्याच हातात आहे. त्यामुळे तुम्हाला जे आवडत नाही त्याकडे दुर्लक्ष करणे ही उत्तम कल्पना आहे. तिसरी गोष्ट म्हणजे इतरांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका. तुम्हाला जे काही करायचे आहे ते करून घ्या. इतरांच्या अपेक्षा करू नका. तुम्हाला जे योग्य वाटते तेच करा. चौथी गोष्ट म्हणजे पुढे जा, मागे नाही. ब्रह्मांड हे समावेशाचे दुसरे नाव आहे. त्यामुळे नकारात्मकता दूर करण्याऐवजी सकारात्मकता जोडा. एखाद्या वाईट मित्राला तुमच्या आयुष्यातून काढून टाकण्याऐवजी चांगल्या मित्रासोबत जास्त वेळ घालवा. जोडणे नैसर्गिकरित्या जीवनातील नकारात्मकता कमी करते. म्हणजे तुम्हाला दुःखी करणाऱ्या लोकांपासून दूर करण्याऐवजी तुम्हाला आनंदी करणाऱ्यावर लक्ष केंद्रित करा. पाचवी गोष्ट म्हणजे स्वतःला आरशात पहा. आपल्या सौंदर्याची प्रशंसा करा. आपण सुंदर आहोत असे म्हणा. हे का आवश्यक आहे? कारण आजपासून दहा वर्षानंतर जेव्हा तुम्ही तुमची हीच चित्रे पाहाल तेव्हा तुमचा विश्वास बसणार नाही. अरे, आम्ही इतके कधी गोंडस दिसत होतो असा प्रश्न तुम्हाला पडेल. सहावी गोष्ट म्हणजे काही गोष्टी जाऊ द्या. गोष्टी कधी कधी जाऊ द्या. सत्य जाणून घेऊनही जाऊ द्या, तरच तुम्ही आनंदी राहू शकता. सातवी गोष्ट म्हणजे तुमचे स्वतःचे निर्णय तुम्ही घ्या. आपल्या निर्णयासाठी जबाबदार राहा. चुकीच्या निर्णयासाठी इतरांना दोष देऊ नका, कारण ती आपण एखाद्याची वाईट गोष्ट करतो. आठवी गोष्ट म्हणजे आनंदी राहण्याचे व्यसन. ज्या गोष्टी तुम्हाला आनंद देतात त्या लक्षात ठेवा आणि हे वारंवार करा, कारण त्यामुळे तुम्हाला चांगल्या गोष्टीच्या जवळ राहण्याची सवय लागेल. तुम्हाला आनंदी राहण्याचे व्यसन लागेल. नववी गोष्ट म्हणजे दुःखाला बांधून ठेवू नका. जे लोक तुम्हाला आवडत नाहीत किंवा तुमचे कौतुक हे एखाद्यासाठी दुःखद गोष्टीसारखे असते. जर अशी नाती आणि माणसं आयुष्यातून जायची असतील तर त्यांना जाऊ द्या, कारण की असे केल्याने तुम्ही तुमच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांसाठी तुमच्या आयुष्यात जागा बनवाल. स्वतःचा आदर करा.
दहावी गोष्ट म्हणजे स्वतःसाठी एक भूमिका घ्या. स्वतःसाठी एक भूमिका घ्या. ज्या दिवशी तुम्ही असे करण्याचा विचार कराल, तुम्हाला हे केव्हा करावे लागेल ते कळेल. कसे करायचे? स्वतःसाठी आवाज उठवणारी व्यक्ती समाजाला पात्र आहे हे नेहमी लक्षात ठेवा. अकरावी गोष्ट म्हणजे क्षमा करायला शिका. जाणून बुजून कधीही कोणाला दुखवू नका. क्षमा करायला शिका. बारावी गोष्ट म्हणजे सकारात्मक राहा. विचार करा की सर्व काही तुम्हाला हवे तसे घडत आहे. मेंदूला फरक कसा करायचा हे माहीत नाही. तो तुम्हाला वाटतो तसाच काम करतो. कोणतेही टास्क प्रत्यक्षात जिंकण्यापूर्वी ते मानसिकदृष्ट्या जिंकणे फार आवश्यक असते. तेरावी म्हणजे प्रियजनासोबत वेळ घालवा. तुमच्या प्रियजनासोबत म्हणजे तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवा. तुम्हाला त्यांच्यात काय पाहायचे आहे तेच पहा. त्याची स्तुती करा, कौतुक करा. कारण जीवनसाथी हे जीवनातील सर्वात मौल्यवान गोष्ट आहे आणि हे स्नेह इतर कुणीही देऊ शकत नाही. ही गोष्ट कायम लक्षात राहू द्या. चौदावी गोष्ट म्हणजे उत्स्फूर्त व्हा. आयुष्य खरंच असं जगायला हवं. जे लोक विचार आणि भीतीने जीवन जगतात ते जिवंत राहतात. जिवंत असणे म्हणजे निश्चितपणे जगणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे वर्तमानात जगणे. आपल्यापैकी बरेच जण भूतकाळाची काळजी करण्यात आपले दिवस घालवतात. आज तू इथे कधी येणार, आता इथे कधी येणार. प्रवाहाने जीवन जगा हा जीवनाचा मूलमंत्र असावा. पंधरावी गोष्ट म्हणजे कधी कधी रस नसणाऱ्या ठिकाणी जा. तुम्ही लग्नाला जा, पार्टी करा, मजा करा, पण तुम्ही कधी अंत्यविधीला जाता का? तथापि तिथे जाणे सोपे नाही, कारण वेगळे आहे. दुसरा दुःखी आणि शांत जीवनाचे सत्य सांगणार आहे. त्यामुळे आयुष्यात अशा गोष्टींना सामोरे जा. हे आपल्याला अधिक मजबूत बनवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.